नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पाचपावली पोलिसांनी एका मोठ्या यशस्वी कारवाईत एक आरोपीला अटक करून आणि दोन अल्पवयीन गुन्हेगारांना ताब्यात घेऊन तब्बल अकरा चोरींच्या घटनांचा पर्दाफाश केला असता या दोन घरफोड्या आणि नऊ वाहन चोरी प्रकरणाचा समावेश असून एकूण दहा दशांश पंधरा लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
ही कारवाई आठ मे ते एकतीस मे दरम्यान पाचपावली हद्दीत घडलेल्या घरफोडीच्या तक्रारीपासून सुरू झाली असता पोलिसांनी गौरव राठोड या वीस वर्षीय संशयितासह दोन अल्पवयीन मुलांना निळ्या ॲक्टिवावर संशयास्पद स्थितीत पाहून थांबवलं आणि चौकशी दरम्यान त्यांनी एका पाठोपाठ एक गुन्ह्याची कबुली दिली. फेसबुकच्या ओळखीपासून झालेला या गुन्ह्याचा धागा आता वाहन चोरी व घरफोडीच्या रिंगपर्यंत पोहोचला आहे. या टोळक्याने नागपूर शहरातील खापरखेडा, सोनेगाव, हुडकेश्वर, अजनी, बजाजनगर, कोराडी अशा भागात चोरी केली होती.
पोलिसांनी पर्दाफाश करून आरोपीकडून वाहन चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहे.
पोलीस निरीक्षक बाबुराव राऊत यांच्या नेतृत्वाखाली पथकाने आधुनिक तांत्रिक तपास वापरून या गुन्हेगारांपर्यंत पोहोचले.
आरोपी विरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहे.
त्यांनी कबुली दिली की वाहन चोरून ते भाग विक्रीसाठी वापरत असत.
आरोपीकडून सोना चांदीचे दागिने, रोख रक्कम व दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
यातील अनेक आरोपी अल्पवयीन असल्याची बाब चिंतेची आहे.
याबद्दलची अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबुराव राऊत यांनी दिली आहे.
पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
बरोबर आहे. ह्या घरफोड्या होत आहेत, मोटरसायकल चोरी होत आहे, त्याच्यासाठी आमचं डीबी पथकाचा सतत गस्त राहतो अलर्टपणे. एक जुवेनाईल आमच्या ताब्यात भेटला, त्याच्यापासून विचारपूसमध्ये आणखी दोन जुवेनाईल भेटले. त्याच्यानंतर आणखी हे हिंगण्यात कुठे जाऊन झोपतात अशी खबर मिळाल्यावर आम्ही त्या साय सायबर ॲनालिसिस करून त्यांच्या मदतीने आमची टीम ते हिंगण्याला जाऊन एका फ्लॅट स्कीममधून एक आरोपीला घेतला. दोन आरोपी तिथूनही फरार झाले. विचारपूस दरम्यान एकंदरीत त्यांनी आमचे एक घरफोडी आणि आमची इथली व्हेकल चोरी आणि तसेच खापरखेड्या येथील घरफोडी आणि टोटल इतर शहरातील पोलीस स्टेशनची चोरी या संबंधाने टोटल नऊ व्हेकल आणि दोन घरफोड्या उघडकीस आणलेली आहे. याच्यात आमच्या मार्गदर्शनात आम्ही वरिष्ठांचे मार्गदर्शन घेऊन आमचे मार्गदर्शन त्यांना देऊ. पी एस आय माझगावकर, हवालदार नाना भोगे, हवालदार इम्रान, हवालदार मेनेवार आणि राहुल चिकटे, गगन यादव, संतोष शेंद्रे यांच्या टीमने ही कामगिरी केलेली आहे. अंदाजे जवळपास दहा लाख पंधरा हजाराचा मुद्देमाल जप्ती आहे. आणि खापरखेड्याचा आरोप, खापरखेड्यातला गुन्ह्यातील जो घरफोडीचा आरोपी गौरव उर्फ गुरु राठोड माळा घालणे हा राहणार जरीपटका आहे. एक जुवेनाईल पण जरीपटकाचा आहे, आमच्याकडलं एक लष्करी बागचं पण आहे, एक पारडीचं पण आहे. असे तीन जुवेनाईल आणि एक मेजर आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
तर चोरी करण्याच्या मागचं काय कारण समोर आलेलं आहे?
चोरी करण्याच्या मागे गरिबी, त्याच्यात यांना शोक, गाड्या कसं फिरवायचं, मग मास्टर कीचा वापर करणे की जिथं एखाद्या गाडीची चाबी लागलेली आहे ते गाडी तसेच घेऊन जाणे, मित्रमंडळीला चालवायला देणे, नशा करणे, जुगार खेळणे, हे त्यांना शोकमुळे ह्या चोऱ्या करायला लागले.
सर्व आरोपींचे रेकॉर्ड आहेत का काय?
हे क्रिमिनल रेकॉर्ड यांच्या अगोदर पण यांचे गुन्हे आहेत, आता पण परत गुन्हे दाखल आहेत.